अकोल्यातील श्री राजराजेश्वर मंदिरात आज दिव्य वातावरणात HariharMilan सोहळा साजरा झाला. मंदिर विद्युत रोषणाईने उजळून निघालं होतं, तर भोलेनाथाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. शेकडो भक्तांनी या ऐतिहासिक सोहळ्याला उपस्थिती दर्शवली. अकोला जिल्ह्याचे आराध्य दैवत असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिरात सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी HariharMilan सोहळा दोन हजार पंचवीस अत्यंत भक्तिभावाने आणि हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. या प्रसंगी राजराजेश्वराच्या पिंडीला पारंपरिक पद्धतीने हरिहर मिलनाचा साज करण्यात आला होता. मंदिर परिसर विद्युत रोषणाईने झळाळून निघाला होता, तर भक्तांनी सजविलेल्या फुलांच्या तोरणांनी आणि दिव्यांनी वातावरण अधिक पवित्र बनवलं. सायंकाळपासून भक्तांच्या ओघाने मंदिर परिसर फुलून गेला होता. HarHarMahadev आणि जय राजराजेश्वरच्या जयघोषांनी अकोल्याचा आसमंत दुमदुमला. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी शेकडो भक्त दूरदूरवरून अकोल्यात दाखल झाले होते. स्थानिक भक्तांनी सांगितलं की HariharMilan सोहळा म्हणजे भक्ती, एकता आणि परंपरेचा मिलाफ आहे. प्रत्येक वर्षी हा सोहळा अधिक भव्यतेने साजरा होत असून यंदाही मंदिर समितीने उत्तम व्यवस्थापन केलं. दरम्यान मंदिर परिसरातील शिस्तबद्ध वातावरण आणि भक्तांच्या आनंदोत्सवामुळे या धार्मिक सोहळ्याला एक वेगळीच दैवी छटा लाभली होती.
खूप आनंद वाटतो, खूप प्रसन्नता झाली आहे. असं वाटतंय की खरोखर महादेव आणि श- मा- कृष्ण भगवान स्वतः भेटले, पण प्रफुल्लित झालं एकदम.
हरिहर मिलनाची आख्यायिका अशी आहे की विष्णू भगवान निद्रेतून जागृत होतात आणि महादेव म्हणजे राजेश्वर हे हिमालयावर जातात, दोघांची भेट होते आणि त्यानिमित्त हा अनेक एक ह्या आख्यायिकेनुसार हा जो दिवस आहे हा संपूर्ण हिंदू लोक आपला HariharMilan म्हणून एक शुभ दिवस म्हणून साजरा करतात आणि तो सुद्धा आम्ही राजेश्वर मंदिरात दरवर्षी चांगल्या प्रकारे आणि चांगल्या प्रकारे उत्साहात साजरा करतो.
अतिशय वेगळा असा आनंद आमच्या मनामध्ये आहे आणि आम्ही रात्रीचे बारा वाजले तरी आम्ही आज इथे हजर आहोत मंदिरात.
नारायण आणि हर यांची आज भेट आहे आणि आपण कालिंका माता मंदिराच्या समोर गर्भगृहाच्या मंदिर राजेश्वर तिथे विष्णू भगवानची मूर्ती आहे आणि आपण रात्री बारा वाजता बरोबर एक आयोजन केलेलं आहे की याच्यामध्ये विष्णू भगवान हे महादेव देवांचा देव महादेवाच्या भेटीला जाणार आहेत आणि आपण प-, पाहावं की अभूतपूर्व भक्तांचा उत्साह आहे. हे जे मिलन आहे आज हे आपण पूर्ण मंदिरात पाहतो, वर्षभर जे उत्साह होतात की खरोखर अविस्मरणीय अभूतपूर्व हा प्रसंग आहे. सगळ्यांनी याचा आनंद घ्यावा.